लाडक्या शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस आहे तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता आलेला नाही. त्यामुळे बरेचसे शेतकरी प्रश्न करत होते की नेमका पीएम किसान नमो शेतकरी योजना बंद झालेली आहे का, का ती योजना इथून पुढे पैसे देणार आहे का नाही? हे दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देणार आहे व नेमका हा हप्ता कधी मिळणार आहे हे पण सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना इथून मागं पीएम किसानचे आतापर्यंत 19 हप्ते मिळालेले आहेत आणि नमो शेतकरीचे 6 हप्ते मिळालेले आहेत. या दोन्हीपासून 12,000 रुपये वार्षिक लाभ तुम्हाला होतो. तरी पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी आता काही दिवसाखाली मागणी केली होती की आम्हाला नमो शेतकरीमध्ये किंवा पीएम किसानमध्ये वाढ करावी. त्यामुळे सरकार वाढ करण्याच्या दृष्टिकोनाने विचार करीत होते. पण त्यानंतरही तुम्हाला वाढीविषयी कोणता माहिती नाही आलेली आणि तुम्हाला कोणते पैसे किती तारखेला जमा होतात याचीही तारीख नाही सांगण्यात आली. पण त्याऐवजी तुम्हाला एक इशारा किंवा निषेध सांगण्यात आलेले आहेत. ते कोणता इशारा आहे ते पाहून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, समजात पहिला इशारा सांगण्यात आलेला आहे, जे की डायरेक्ट केंद्राद्वारे पीएम किसान योजनेच्या प्रमुख यांनी सांगण्यात आलेलं आहे की ते म्हणजे की तुम्हाला जे काही पीएम किसान ॲप पाहायला मिळत आहे त्या ॲपसारखे फर्जी ॲप बऱ्याचशा निघलेले आहेत आणि त्या ॲपचा उपयोग करून तुमच्या बँकेमधले जे काही तुम्हाला पैसे म्हणजे रोख रक्कम जी काय असन ती पुरी रोख रक्कम हे हॅकर पैसे घेत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा कुठेही नुकसान होऊ नये म्हणून पीएम किसानच्या योजनेद्वारे म्हणजे की पीएम किसान निधी योजनेच्या सहकारी अधिकाऱ्यांनी सांगण्यात आलेले आहे की जे काय तुम्ही ॲप इन्स्टॉल करता आणि त्या ॲपमध्ये तुमची माहिती लॉग इन करता आणि कधी पैसे नाहीत काय नाहीत त्याची जानकारी करण्यासाठी ती ॲप घेतलेली आहे तुम्ही, पण त्या ॲपचा दुर्वापर करून म्हणजे की त्या OTP number घेतल्यानंतर तुमचं जे काय अकाउंट आहे ते हॅक होते आणि तुमच्या अकाउंटवरचे पैसे समजे त्यांना जातात. त्यामुळे पीएम किसानचे येतात 2000 रुपये आणि आपलं अकाउंट पुरं खाली करून जातात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणत्याही ॲपच्या अधीन जाऊ नका, कोणत्याही पीएम किसान लिंकला क्लिक करू नका आणि कोणत्याही प्रकारचा OTP PM किसान योजनेसाठी कोणी मागितला तर देऊ नका. अशा प्रकारचा निषेध किंवा अशा प्रकारचा जाहीर शेतकऱ्यांना एक सल्ला शासनाने देण्यात आलेला आहे. आता राहिला विषय शेतकरी मित्रांनो की 20वा हप्ता, तर शेतकरी मित्रांनो 20वा हप्ता पण मिळणारच आहे, कारण की शासनाने असं सांगण्यात नाही आलेलं आहे की पीएम किसान योजना बंद करण्यात आली आणि असंही नाही सांगण्यात आलं की या या तारखेला मिळणार आहे. तर नेमकं काय झाले ते पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, पीएम मोदी विदेशी दौऱ्यावर गेले होते, त्यानंतर पीएम किसान योजनेचे पैसे जमा होते अशी खात्री होती, तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा नाही झाले, त्यामुळे शेतकरी चिंतित होते. त्यानंतर त्या शासनमान्य निर्णय असा आला की या ॲपमुळे तुम्हाला पैसे म्हणजे की हॅक होऊ शकते, तुमचं अकाउंट पैसे जाऊ शकतात. पण त्यानंतरही तुम्हाला PM किसानची तारीख सांगण्यात नाही आली. आता बरेचसे यूट्यूबर काय सांगितले आहेत की 2 तारखेला तुम्हाला पैसे मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, सध्या PM किसान योजनेपासून किंवा नमो शेतकरी योजनेपासून कोणतीही तारीख लॉन्च केलेली नाही, कोणतीही तारीख सांगितलेली नाही. तुम्हाला पैसे येत्या 15 दिवसामध्ये मिळू शकतात, एका दिवसामध्ये मिळू शकतात आणि एका महिन्यामध्ये बी मिळू शकतात. आणि बऱ्याचशा ज्या काही यूट्यूबरनं तुम्हाला 2 तारीख सांगितली त्या तारखेला पण मिळू शकतात. पण सध्या तर सरकारने कोणतीही तारीख सांगण्यात नाही आली. तुमची निव्वळ फसवणूक होत आहे. त्यामुळे स्पेशल हा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला खरीखुरी माहिती भेटली असेल, तुम्हाला खरंच पटलं असेल की ही माहिती खरी आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ नेहमीच तुम्हाला पाहायला मिळतात. पण बरेचसे यूट्यूबर चॅनल आहेत की जे की फक्त आणि फक्त व्ह्यूज येण्यासाठी काही फेक बातम्या देत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे PM किसानचा आणि नमो शेतकरीचे पैसे तुम्हाला म्हणजे की PM किसान नमो शेतकरी योजना बंद पण नाही झाली आणि नेमकी तारीख कधी आहे ती पण नाही सांगितलेली. तर ही पैसे बंद होऊ शकतात आणि तुम्हाला पैसे येऊ पण शकतात. हे काही दिवसामध्ये आपल्याला कळणार आहे आणि ते लगेच आल्यानंतर तुम्हाला अपडेट देऊ शकतो मी, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेले असले तर. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर लाईक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट, प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि तुम्ही असाच मला सपोर्ट करीत राहा. खरी कोरी बाय मात.